कुस्ती बघा, पलीकडं कुस्ती लागली समीर विरुद्ध बाळू बोडके. एक हाय व्होल्टेज कुस्ती, एक आग आहे तर दुसरा वाघ आहे. अनेक वेळा ही कुस्ती झालेली आहे. कधी यानं त्याला पाडलंय तर कधी त्यानं ह्याला पाडलेला आहे. बाळू बोडके कमी उंची लाभलेला नाशिकचा त्र्यंबकेश्वरचा
ए पैलवान पैलवानजी मंजीत जी मंजीत
आंतरराष्ट्रीय मंजित मंजीत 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 इधर तो देखो.
या ठिकाणी सन्माननीय आमदार दिलीपांना मोहिते पाटील यांचे बंधू सन्माननीय संजय शेठ मोहिते पाटील, विनंती आहे ग्रामस्थांच्या वतीने आपला सन्मान या ठिकाणी होईल.
कुस्ती बघा पुन्हा एकदा.
आणि पुन्हा कुस्तीला सुरुवात झाली. मंजीत विरुद्ध भैया डांगे, महाराष्ट्र विरुद्ध पंजाब असा महामुकाबला चालू झाला. कुस्ती बघा.
त्याचप्रमाणे मल्ल सम्राट अनिल शेठ साबळे पाटील उपस्थित आहेत, त्यांचा देखील सन्मान ग्रामस्थांच्या वतीने होईल.
संग्राम साळुंके आणि सॉरी बाळू बोडके आणि समीर शेख
ही कुस्ती प्रदीप बाबा तापकीर, नरेंद्र उर्फ बंटी तापकीर यांच्याकडून पुरस्कृत चालू झाली आणि पंच म्हणून कोथरूड केसरी या गावचे प्रसिद्ध पैलवान योगेश आबा काकडे, शांतराम बाबा काकडेंचा वारसा योगेश आणि बाप्पू काकडेंनी चालवला.
हो.
त्यांचा वारसा योगेश्वर तापकीर चालवतोय आणि त्याचा वारस कोण याच्यासाठी हे कुस्ती मैदान आहे. याच्यासाठी आपली पोरं तालमीत पाठवा.
संग्राम पाटील आर्मी, राहुल सोळ आंतरराष्ट्रीय. चला लवकर. शुभम शिदनाळे, तुषार डुबे, हर्षवर्धन सदगीर, पृथ्वीराज पाटील तयारी लगा. शिवराज रक्षे, धीरज चौधरी तयारी लगा. सिकंदर शेख पैलवान आखाड्यात येऊन जावा.
संग्राम पटेल विरुद्ध राहुल सोळ पैलवान आखाड्यामध्ये चला. ही कुस्ती ॲडव्होकेट कुणाल किसन तापकीर आणि संदीप सुरेश तापकीर यांच्याकडून पुरस्कृत आहे.
मल्ल सम्राट अनिल साबळे बहोळ आखाड्यात या. अनिल भाऊ साबळे मल्ल सम्राट यांचा सन्मान होईल. मंजीतने कब्जा घेतलेला आहे डांगेचा. डांगे खालून निघण्याचा प्रयत्न करतोय. तिकडे बाळू बोडके आणि समीर शेख, ज्या समीर शेखने कालच मल्लिकार्जुन कुस्ती दंगल पौडची गाजवली, अमित भाऊ पिंगळे आणि त्यांच्या सर्व सहकार्याने घेतलेली. आणि पैलवान मैदानवरती आलेला आहे. एक नंबर प्रिन्स कोहली आ गया, आ गया प्रिन्स कोहली, पंजाब केसरीचा मानकरी. बस बस. पलीकडे बाळू आणि समीर कुस्ती चालू आहे. तुल्यबळ लढत चालू आहे.
प्रिन्स कोहली, welcome पैलवानजी, आप आए बाहर आए. आता काय बघता, कपडे काढून आल्यानंतर बघा प्रिन्स कोहलीला. पंजाबचा पैलवान आहे. पंजाब विरुद्ध महाराष्ट्र असा मुकाबला पाहायला मिळणार आहे.
क्रिकेट में विराट कोहली और कुश्ती में प्रिन्स कोहली.
बरोबर.
वा. हो हो.
शाबास आहे प्रिन्स कोहली पैलवान आखाड्यावरती येऊन गेलेला आहे.
हो, म्युझिक जरा थोडं कमी करा. बऱ्याच जणांना असं वाटतंय की उत्तर भारत आणि महाराष्ट्र म्हणलं की कुस्ती. काल पण अमित भाऊनं उदाहरण दिलं, सिकंदरचा घाम घाम केला होता उमेश मथुरानं. आणि आज सुद्धा प्रिन्स कोहलीची आणि सिकंदरची उत्तर भारतामध्ये बऱ्याच वेळा कुस्ती झाली आणि सुटलेली कुस्ती आहे आज.
हो, आणि म्हणजे विजय झाला गंगावेस तालमीचा पैलवान. संपलेल्या कुस्तीत विजय झाला. टाळ्या करा. पंचाचा निर्णय मान्य केला आणि पुन्हा लढला.
मन मोठं असावं लागतं.
कुस्ती कुस्ती. पैलवान तुषार डुबे, चला शरद पवार संपर्क करा. चला पृथ्वीराज पाटील, हर्षवर्धन सदगीर तयारी लागा. पैलवान शिवराज रक्षे, धीरज चौधरी पैलवान जी लंगोट कस के मैदान पे आए. प्रिंस कोहली और सिकंदर शेख. सिकंदर पैलवान सर्वांची विनंती, आपण आत येऊन जावा. सिकंदर शेख पैलवान आपण उपस्थित आहात, आत येऊन जावा. विनंती आहे ग्रामस्थांची. सर्वाधिक लोकप्रियता मिळवलेला पैलवान सिकंदर शेख. चले पैलवान मैदान पे आए. आणि गणेश मानगुडे सर यांचा सन्मान आखाड्यावरती दादांच्या शुभहस्ते या ठिकाणी संपन्न झालेला आहे.
शबास.
या ठिकाणी पिंपरी चिंचवड शहराचे नगरसेवक कुंदन भाऊ गायकवाड आपण उपस्थित आहात.
आणि धोबी पछाड सुंदर धोबी लावली होती.
ग्रामस्थांच्या वतीने आपला सन्मान होतोय. या ठिकाणी मंचावरती या.
राहुल सोळचा बचाव झाला आणि घुटना काही घडू शकतंय.
करा टाळ्या.
बच गयो, फिर भी पकडा गयो. वा वा वा, याला म्हणायचं कुस्ती.
करा टाळ्या जरा, टाळ्या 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 टाळ्या.
अशी असते कुस्ती.
आणि पलीकडे घोट्यातनं पटा लागला बाळू बोडके आणि घुटना ठेवतोय समीर शेख.
हर्षवर्धन सदगीर पैलवान पृथ्वीराज पाटील, चला लवकर. हो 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 हो, पंचाचा निर्णय अखेरचा असणार आहे. बाळू बोडके आणि समीर शेख अशी कुस्ती चालू आहे.
ओ इकडे घुटना राहुल सुळचा.
काय काय कुस्त्या जोडले,
टाळ्या टाळ्या टाळ्या,
काय मैदान,
जोरदार टाळ्या दोन्ही कुस्त्यांसाठी.
काय त्या कुस्त्या, सगळं कसं
एकदम ओके.
जरा कुस्त्या जोडणाऱ्यांसाठी जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या पुन्हा एकदा.
पृथ्वीराज पाटील चला लवकर.
शाबास
हर्षवर्धन सदगीर,
शाबास बापू, शाबास भारगाव. आणि धोकादायक स्थिती इकडं. राहुल सुळ त्याचं नाव पक्क झालं पाहिजे. आणि ओ
हो मैदानी जंग, राहुल सुळ म्हणते ते याला. सोलापूर जिल्ह्यातला माळशिरस तालुक्यातला पिलीवचा पैलवान काका पवार, गोविंद तात्या पवार यांचा पट्टा विजय झाला संपलेल्या कुस्तीत राहुल सोळ. अतिशय चांगली टक्कर दिली त्या फौजीने, सेना दलात आहे फौजी, कोल्हापूर जिल्ह्यातला पैलवान आहे संग्राम पाटील. अशी कुस्ती झाली
तुषार डुबे, शुभम शिदनाळे, दुसरा पुकार पटकन पैलवान शुभम शिदनाळे आलेले आहेत. विवेक भानुदास तापकीर मातोश्री ग्रुप आणि चेतन शेठ साळुंके.
आणि पंचाच्या निर्णयानुसार पैलवान समीर शेखला विजय घोषित केलेला आहे.
डीजे वाले गाणं लावा, गाणं डीजे.
हनुमान आखाडा विजय झाला संपलेल्या कुस्तीमध्ये गणेश भाऊ दांगट यांचा पट्टा समीर.
पैलवानाला गाणं लावा, पैलवान.